सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कांदे परिपक्व झाल्यानंतर आपण त्याची काढणी या ठिकाणी करत असतो. अशा प्रकारे जी कांदे परिपक्व झाले ज्याची आपल्याला काढणी करायची ती उपटून घ्यावीत व एका ठिकाणी गंज करावा. त्यानंतर हा गंज व्यवस्थित सर्व कांदे काढल्यानंतर आपण त्याची जी पात आहे ती विळ्याच्या साहाय्याने वेगळी करत असतो व शक्यतोवर जर चांगल्या प्रकारची पात असेल तर आपण लसणाची साठवणूक ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणेच याची साठवणूक करत असतो. परंतु कांदे चाळ जर आपल्याकडे उपलब्ध असेल तर आपण त्याची जी पात आहे ती पात याप्रमाणे वेगळी करून तसेच त्याची जी साल्टं असतात वरची ती काढून स्टोअर करावी, जेणेकरून आपल्याला दीर्घकाळासाठी कांदा स्टोअर करता येईल व मार्केटमध्ये ज्यावेळेस भाववाढ झाली त्यावेळेस आपल्याला विक्रीला या ठिकाणी आणता येईल. आपण हे नियोजन केल्यामुळे आपल्याला एक चांगला प्रकारचा फायदा या ठिकाणी मिळू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे. धन्यवाद.